आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारं आंब्याचं म्हणजे कैरीचं तिखट आणि चटपटीत लोणचं कसं बनवायचं हे दाखवणार आहे. कैरीचं हे लोणचं बनवण्यासाठी इथे मी चार किलो कैरी घेतलेली आहे. कैरी आधी घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कोरड्या कपड्यांनी पुसून ती पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारात कैरीचे असे लहान लहान तुकडे करून घ्या. तुकडे करून घेतल्यानंतर त्या कैरीमधील कोई काढून घ्या, साल काढून घ्या. हे लोणचं तयार झाल्यानंतर हे असं छान चटकदार आणि रंगतदार दिसणार आहे. विशेष म्हणजे हे लोणचं वर्षभरापेक्षाही जास्त काळ राहतं. कैरीच्या ह्या फोडीमध्ये आता आपण तयार लोणच्याचा मसाला टाकत आहोत. हा चार चार किलो कैरीसाठी चारशे ग्राम तयार लोणच्याचा मसाला घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मार्केटमध्ये मिळणारा कोणत्याही ब्रँडचा तयार लोणच्याचा मसाला वापरू शकता किंवा घरगुती लोणच्याचा मसाला कसा बनवायचा तो देखील व्हिडिओ मी ह्या आधी अपलोड केलेला आहे, ते पाहून घरगुती लोणच्याचा मसाला देखील वापरू शकता. तर इथे मी चार किलो कैरीसाठी चारशे ग्राम लोणच्याचा मसाला, दीडशे ग्राम मीठ टाकलेलं आहे. लोणच्यामध्ये मीठ हे योग्य प्रमाणातच पाहिजे, म्हणजे लोणचं खराब नाही होणार. शंभर ग्राम घरी दळलेली ही हळद पावडर आहे. पंचवीस ग्राम काळे मिरे. तुम्ही ह्या लोणच्यामध्ये काळे मिरे, लवंग आणि बडीशोप आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे हळद, मीठ आणि लोणच्याचा मसाला टाकलेला कैरीच्या फोडी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. हा मसाला ह्या कैरीच्या फोडींना चांगला लागला पाहिजे, म्हणजे हा सर्व मसाला आणि ह्या कैरीच्या फोडी चांगला पाणी सुटून एकजीव होतील. कैरीचा हा मसाला चांगला सर्व फोडींना लागलेला आहे. आता दोन तासासाठी हा कैरीचा मसाला आणि फोडी असंच ठेवून द्यायचा आहे. इकडे मी मोहरी म्हणजेच सरसोचं सातशे ग्राम तेल गरम करून घेत आहे. लोणच्यामध्ये तिळाचं तेल, सरसोचं तेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तेल वापरू शकता. इथे मी सरसोचं तेल घेत आहे. हे तेल आपल्याला खूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे तेल आता चांगलं खूप कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस बंद करून हे तेल थंड होऊ द्यायचं आहे, पण तेल पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचं, तर ते थोडंसं कोमट राहील अशा पद्धतीनेच थंड करायचं आहे.
आता हे गरम करून कोमट केलेलं म्हणजेच थंड केलेलं तेल ह्या कैरी आणि मसाल्याच्या मिश्रणावर टाकायचं आणि परत एकदा चमच्याने सर्व तेल, मसाला आणि कैरीच्या फोडी पूर्ण एकसारख्यापणे हलवून घ्यायच्या आहेत. लोणच्यामध्ये खूप कडकडीत आणि गरम तेल जर का टाकलं तर लोणच्याला पाणी सुटतं आणि मग लोणचं लवकर खराब होतं. तेल खूप थंड टाकलं तर त्या तेलाचा एक वास लोणच्याला लागतो, त्यामुळे लोणच्यामध्ये तेल टाकते वेळेस ते नेहमी आधी खूप कडकडीत गरम करून घ्यायचं आणि बऱ्यापैकी थंड करून अगदी आपल्याला बोटाला स्पर्श सोसवेल एवढंच ते तेल कोमट करून घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने त्या लोणच्याला पाणी सुटत नाही आणि त्याच्यावर बुरशी देखील येत नाही. सध्या हे लोणच्याचं मिश्रण तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल, पण हळूहळू दोन ते तीन दिवसानंतर ह्या लोणच्याच्या मिश्रणामध्ये तेल अगदी भरपूर सुटलेलं दिसेल. लोणचं बनवते वेळेस नेहमी ते काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच जमवा. प्लास्टिकच्या, पत्राच्या किंवा धातूच्या बरणीमध्ये, डब्यामध्ये कधीही कोणताही लोणच्याचा पदार्थ ठेवू नका. इथे मी ही काचेची बरणी कोरडी करून घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारचं लोणचं तुम्हाला जर का जास्त दिवस टिकवायचं असेल तर मी ह्या व्हिडिओच्या आधी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही पाहू शकता. लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण योग्य असेल तर लोणचं भरपूर दिवस टिकतं, पण लोणच्यामध्ये अति मीठ म्हणजेच लोणचं खारट व्हायला देखील नको, त्याप्रमाणे मिठाचं हे प्रमाण योग्यच पाहिजे. सर्व लोणचं इथे आता ह्या काचेच्या बरणीमध्ये भरून तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी हळूहळू थोडं थोडं तेल ह्या लोणच्याच्या फोडीवरती तरंगताना दिसत आहे. आता तीन दिवसपर्यंत ह्या लोणच्याच्या बरणीला आपल्याला गच्च झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवू शकता किंवा पातळ सुती कपडा देखील तुम्ही इथे बांधून ठेवू शकता. तीन दिवसानंतर आपल्याला ही बरणी परत एकदा उघडून चेक करायची आहे आणि त्यामधील सर्व लोणचं च परत चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लोणचं केल्यामुळे हे लोणचं तुम्हाला वर्षभर खातेवेळेस कुरकुरीत तर राहीलच आणि त्याला बुरशी येणार नाही, ते काळं पडणार नाही किंवा फार असं मऊ असं देखील होणार नाही. तीन दिवसानंतर इथे तुम्ही पाहू शकता, आता मी परत एकदा बरणी उघडून दाखवत आहे. ह्या लोणच्याला अगदी वरपर्यंत तेल आलेलं आहे. चमच्याने असं सर्व लोणचं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपलं हे लोणचं खाण्यासाठी एकदम तयार आहे.
किती छान चटपटीत दिसत आहे हे लोणचं आणि त्याला कलर देखील खूप छान आलेला आहे. लोणच्याचा मसाला कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो तुम्ही पाहू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ब्रँडचं तुम्ही विकतचा आचार मसाला देखील वापरू शकता. हे लोणचं आता खाण्यासाठी तयार आहे. लोणच्याची ही रेसिपी आवडली तर ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि परत एकदा आपण अशाच नवीन रेस रेसिपीसोबत भेटूया. तुम्ही जर का माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.